लांबलचक शृंखला त्याद्वारे आज चव्हाट्यावरती आलेली आहे. परवाच आपण पाहिलं एक आठ पंधरा दिवसापूर्वी की पालघर जिल्ह्यामध्ये जमीन अधिग्रहणादरम्यान कोण व्यक्ती होता, काय होता माहीत नाही, पण त्यांनी आदिवासी लोकांचे जे काही सगळे नुकसान भरपाईचे पैसे आहेत तर ते स्वतःच्या खात्यावरती वर्ग केलेले होते. त्याला पोलिसांनी अटक केलेली आहे आणि सदरील तपासामध्ये आणखीन बाकीचे कोणी इन्व्हॉल्ड आहे का, सामील आहे का, त्याचा तपास देखील लवकरच जगासमोर येईल. शैलेश वासेकर मोहोळ, प्रश्न विचारा ना काय. एस बी सांगोला, काय प्रश्न असेल तर विचारा. हे आवर्जून का घेतोय? आत्ताच आपण पाहिलं जळगाववरून आता नवीन एक रेल्वेचं भूसंपादन होणार आहे, तर तिथं त्या मार्गिकेवरती रातोरात लोकांनी घरं वगैरे बांधायला सुरुवात केलेली आहे, बागा वगैरे लावायला सुरुवात केलेली आहे. ते एक लक्षात घ्या साहेब की आपण जे काही करता, मांजर जसं डोळे झाकून दूध पित असते तर त्यावेळेस तिला वाटत असतं की कुणी तिच्याकडं पाहत नाहीये, पण आज जिओ टॅगिंग आलेलं आहे. जिओ टॅगिंगद्वारे तुमचा शेजारी सुद्धा असू शकतो की जो तुमचे फोटो काढून सदरील प्रशासनाला आणि प्राधिकरणाला कळवू शकतो आणि त्यानंतर जे काही आहे ते सगळं जगासमोर आहे. त्याचे पडसाद सुरत चेन्नई ग्रीनफील्डवरती देखील पडत असलेले सध्या पाहिलं जात आहे. महादेवी रामेगावकर नावाने ईमेल I D आहे. हाय म्हणतायत ते. हाय, आपलं गाव कुठलं थोडं मेन्शन करता आलं तर बरं होईल. सगळ्यात महत्त्वाचं, आज जे काही वृत्त धडकलं आहे, नील निकेतन पवार हाय हाय. चुकीच्या पद्धतीने वाढीव मूल्यांकन, सात अधिकारी निलंबित, जालना नांदेडचं वृत्त आपणास माहिती असावं त्या आशयाने आजच्या मतदानाचा कौल आहे. थोडं आपण तो विषय तुम्ही मतदानासाठी पाहू शकता. दुसरं, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून फ्युचर नोटिफिकेशन तुम्हाला येतील. आणि जर का तुम्हाला वाटलं तर चॅनलच्या जॉईन या पर्यायामध्ये जाऊन नोंदणीकृत सभासद देखील व्हा.
मेथवडे सांगोला. प्रश्न विचारा. आज आपण पाहतो की वेगवेगळ्या प्रसारमाध्यमांवरती, आवर्जून कोणाचं नाव घेऊ इच्छित नाही मी, तर त्याच्यावरती दाखवलं जात आहे की संयुक्त मोजणीला सुरुवात आणि पंधरा दिवसात पूर्ण होईल. तर किती लोकांना वाटतं की हे संयुक्त मोजणी नसून फक्त हद्द कायम करायचं आणि सीमांकनाचं काम चालू आहे आणि संयुक्त मोजणीला प्रत्येक ग्रामपंचायतला नोटीस येत असते, गटधारकांना वेळापत्रकाद्वारे कळवलं जातं आणि संबंधित जे कोणी तिथं प्रतिनिधी येणार आहेत तर त्या त्या सदरील प्रतीवरती नोटीसवरती त्या अधिकाऱ्यांचे संपर्क क्रमांक देखील दिलेले असतात. आणि हे नाही नाही म्हटलं तरी एक दीड महिन्याच्या पुढचं शेड्यूल आहे. एक एक समजा तीस चाळीस किलोमीटरचा जर पट्टा पकडला तर विशेष करून यवतमाळ असेल आणि सोलापूर असेल इथं जास्त दिवस लागतील असा अंदाज बांधायला काय हरकत नाही. बोलत राहा तुम्ही, टायपिंग येतं ना सगळ्यांना? शैलेश वासेकर सोलापूर मोहोळमधून नमस्कार म्हणत आहेत. एस बी सांगोल्यातून महादेवी रामेगावकर हाय म्हणतायत फक्त. निकेतन पवार हाय, मेथवडे सांगोला, संग्राम रामेगावकर हाय म्हणतायत. साहेब आपलं गाव कुठलं, काय आपला प्रश्न असेल तर विचार.